बोल.
Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये आपले अ, स्वागत आहे. चला तर तुम्हाला आता अ, तेरणा धरण तेर या ठिकाणची काय परिस्थिती आहे, ते तेरणा धरणामध्ये पाणी किती मुबलक आलेलं आहे आणि त्याचा अ, आता कसं पाणी वाहत आहे ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा, तर तुम्हाला तेरणा धरणाचं वास्तव स्थिती किंवा या ठिकाणचे जे पाणी वाहत आहे त्या पाण्याचा पूर्णपणे तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. पूर्णपणे तेरणा धरणाचं दर्शन घडवत आहे. बघा ही तेरणा धरणाची स्थिती कशी आहे. हे तेरणा धरण आपण पाहतात बघा, हे धबधब्याहून पाणी खाली ओसंडून वाहत आहे. बघा हे लोक ह्या ठिकाणी वाहत्या पाण्यात मासे पकडत आहेत. हा सध्या तेरणा धरणाच्या पुढचा जो पूल आहे त्याच्यावरून ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. आता ती नदी पण ह्या ठिकाणी मी दाखवणार आहे तुम्हाला. कधी काळी ही नदी कोरडी असायची. हे ह्या ठिकाणी इथून तेर क्षेत्र हे अतिशय जवळ आहे. बघा पाणीच पाणी. चोवीस तारखेला भरपूर प्रमाणात रात्री पाऊस झाला आणि चोवीस तारख चोवीस नऊ दोन हजार चोवीस या दिवशी संध्याकाळी मंगळवारी पाऊस भरपूर झाल्यामुळं पाणी क्षेत्रात भरपूर वाढ झाली. त्यामुळं ह्या धरणाला आणि नदीला भरपूर असा पूर आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण पाहतात पाणी ह्या ठिकाणी मुबलक वाहत आहे. तर चला आता तुम्हाला मी डायरेक्ट धरणावर घेऊन जाणार आहे. डायरेक्ट धरण दाखवणार आहे वरून. पाण्याचा असा खूपसा आवाज येत आहे. आपण पाहतात हे बघा पाणी, पाणीच पाणी, तेरणा धरणाचं पाणी. झूम करून दाखवत आहे आपल्याला पाणी. धरण अतिशय ओव्हरफुल झालेलं आहे. तेरणा धरण तेरढोकी परिसरातील.
तर हे आपण तुम्हाला हे तेरणा धरण दाखवत आहे. तेरणा धरणातून आता पाणी ह्या ठिकाणी पडत आहे. हे बघा, पाणी एकदम मुबलक आहे, हाय स्पीडमध्ये पाणी वाहत आहे. तर आपण ह्या ठिकाणी पाहत आहात, हे बघा ही तेरणा नदी. तर तेरणा धरणातून पाणी हे पडत आहे. तर हे पाणी पडणार ह्या ठिकाणी असंच त्या नदीला तेरणा धरणात मिळून त्या ठिकाणी जात आहे. आता तुम्हाला मी प्रत्यक्ष तेरणा धरण त्या ठिकाणी डॅमवर जाऊन दाखवणार आहे. तर चला आपण आता डॅमकडे जाणार आहोत. बघा, आपण ह्या ठिकाणी पाहत आहात पाणी, तेरणा धरणातील पाणी कशा प्रकारे आहे ते पहा. बंधाऱ्यावरून पडणारा शीन आहे ह्या ठिकाणचा. तेरणा धरणातील पाणी जे आहे ते बंधाऱ्यावरून खाली पडत आहे. हे पहा, हे पहा, आपण पहा, आपण पाहून घ्या या ठिकाणी पाण्याचं सगळं चित्र कसं आहे ते. तर आपण पाहता ते तेरणा धरण. तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तेरच्या यात्रेचा जो व्हिडिओ आपला त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या धरणाचं दाखवलं होतं स्वरूप. तर त्या टायमाला हे धरण जे आहे ते ह्या ठिकाणी कोरडा होता भाग सगळा. हा जो भाग आहे आपण पाहतात, हे कॅमेरामध्ये हे दाखवा. ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी हा भाग कोरडा होता. तर आता ह्या ठिकाणी पाणी बघा किती आहे ते, अतिशय तुडुंब असं भरलेलं आहे तेरणा धरण. तेरढोकी परिसरातील किंवा ह्या धरणावर चार चार गावाचा पाणी पुरवठा, त्याचबरोबर धाराशिव उस्मानाबाद या ठिकाणचा पाणी पुरवठा अवलंबून आहे. तर हे धरण अतिशय तुडुंब असं भरलेलं आहे. तर पाण्याचा प्रश्न पूर्णपणे हा मिटलेला आहे. तर चला तुम्हाला मी धरणाचं पुढे जाऊन दाखवत आहे. तर हे पहा, मोठ्याचे मोठं असं धरण आहे. बघा, पर्यटकाची खूप गर्दी आहे या ठिकाणी बघायला धरणाला. बघा, इथून सुरुवात होत आहे. तर अशा प्रकारे धरणाचं क्षेत्रफळ खूप मोठं आहे. ज्या ठिकाणी आपली म्हणजे नजर जाईल तिकडं हे पाणी दिसतच आहे असंच. हे बघा, पाणीच पाणी. आणि हा बंधारा आहे. हे बघा, असा लांबचा बंधारा आहे. तर लोकांची खूप गर्दी आहे पाणी बघायला. आणि ह्या ठिकाणी बंधाऱ्यावरून पाणी पडून हे असंच तेरला पाणी वाहत आहे.
पाणी बघायला खूप पर्यटकांची गर्दी या ठिकाणी वाढत आहे. बघा, झूम करून दाखवत आहे मी. बघा, रात्री रात्री खूप मोठा पाऊस पडला होता ह्या ठिकाणी, ह्या परिसरात. तेरणा ज्या ठिकाणी नदी उगम पावते त्या ठिकाणी त्या क्षेत्रामध्ये भरपूर पाऊस झाल्यामुळं हे धरणात धरणात पाण्याची आवक खूप वाढलेली आहे आणि हे पाणी अशा प्रकारे त्या ठिकाणी वाहत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओ नवीन जर पाहत असेल तर सबस्क्रायला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तर अशा प्रकारे व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभार. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
हो का बिताडावर हो का?
कुठं आहे? हो हो बघितलं.